स्वतःवरचा विश्वास भाग तीन. ओमकार जोशी आता एक नाव नव्हतं, तो एक प्रेरणा बनला होता. त्याचं फाउंडेशन, इनोव्हेट फाउंडेशन, देशभर पसरलं होतं. हजारो विद्यार्थ्यांनी त्याच्या मार्गदर्शनातून स्वतःचं आयुष्य बदललं होतं. पण ओमकारच्या मनात अजून एक मोठं स्वप्न होतं. भारतातील प्रत्येक गावात एक प्रशिक्षण केंद्र उभं करावं. हे स्वप्न त्याने लहानपणी पाहिलं होतं. आता तो स्वतः त्या स्वप्नाचा आधार बनला होता. एका सकाळी त्याला एक ईमेल आला. हा ईमेल फॉरेनच्या एका मोठ्या फाउंडेशनतनं आला होता. त्यात लिहिलं होतं, Dear Mister Joshi, we have been following your social work. We would like to collaborate with your foundation to set up training center in Kenya and Nepal. Omkar वाचून थक्क झाला. त्याने आईकडे पाहून सांगितलं, आई, आपली फाउंडेशन आता भारताबाहेर जाणार आहे. आईच्या डोळ्यात अश्रू होते. ती म्हणाली, बाळा, तू जे करत आहेस ते फक्त तुझं नाही, हे देशाचं कार्य आहे. त्या दिवसापासून ओमकार आणि त्याची टीम परदेशातील प्रशिक्षण केंद्रासाठी काम करू लागले. काही महिन्यातच केनियामध्ये पहिलं भारतीय प्रशिक्षण केंद्र उभं राहिलं. ओमकार स्वतः उद्घाटनासाठी गेला. तेथील तरुणांनी त्याचं स्वागत करताना म्हटलं, You taught us what self belief truly means. Omkar हसला आणि मनात म्हणाला, विश्वासाची भाषा सर्वत्र एकच असते. परदेशात यश मिळालं, पण ओमकारचं हृदय अजूनही भारताच्या मातीशी जोडलेलं होतं. त्याने प्रेरणा अभियान सुरू केलं. प्रत्येक गावात एक प्रेरणादायी शिबिर भरवण्यात आली. त्याचं उद्दिष्ट साधं होतं, मुलांना फक्त नोकरी शिकवायची नव्हे, तर आयुष्य शिकवायचं. शिबिरात तो सांगायचा, तुमचं गाव लहान असेल, पण तुमची स्वप्न मोठी असावीत. जगातले यशस्वी लोक शहरात जन्मले नाहीत, ते स्वतः शहर घडवतात. त्याचं प्रत्येक भाषण गावागावात चर्चेचा विषय बनला. शेकडो पालक आपल्या मुलांना सांगू लागले, बघ, ओमकारसारखं व्हायचंय ना, मग अभ्यास कर. फाउंडेशनमधून शिकलेले विद्यार्थी आता विविध ठिकाणी कार्यरत होते. मिनल आता फाउंडेशनची डायरेक्टर होती. तिने नवीन प्रोजेक्ट सुरू केला, डिजिटल इंडिया व्हिलेज, जिथे गावातील तरुणांना ऑनलाईन व्यवसाय शिकवले जाऊ लागले. एका दिवशी मिनलने ओमकारला सांगितलं, सर, आता आपल्याला शेतकऱ्यांसाठीही काही करायला हवं.
कारण शिक्षणाबरोबर शेती टिकली पाहिजे. ओमकार म्हणाला, छान विचार आहे मिनल. आपण टेक्नॉलॉजी आणि शेती एकत्र आणूया. त्यातून जन्म झाला स्मार्ट कृषी प्रोजेक्टचा. या प्रोजेक्टमुळे हजारो शेतकऱ्यांना आधुनिक शेती तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण मिळालं, कृषी उत्पादन वाढलं आणि गावातला आत्मविश्वास परतला. पण प्रत्येक यशामागे आव्हान दडलेलं असतं. फाउंडेशन वाढत असताना काही लोक ईर्ष्येने त्याच्याविरुद्ध खोटी अफवा पसरवू लागले. ओमकारला प्रसिद्धी हवी आहे म्हणून समाजकार्य करतो, अशी टीका त्याच्यावर करण्यात आली. मीडिया काही दिवस त्याच्याबद्दल संशयाने लिहू लागले. कर्मचाऱ्यांनाही धास्ती वाटू लागली. एका रात्री ओमकार ऑफिसमध्ये एकटाच बसला होता. त्याच्या हातात कॉफीचा कप होता, पण मन मात्र अस्वस्थ होतं. त्याने स्वतःलाच विचारलं, मी हे सगळं का करतोय? प्रसिद्धीसाठी का? त्या क्षणी त्याच्या फोनवर एक संदेश आला. सर, मी तुमच्या फाउंडेशनमुळे माझ्या कुटुंबाला वाचवलं. मी आता सरकारी इंजिनियर आहे. धन्यवाद. ओमकारने फोन बाजूला ठेवला आणि शांतपणे म्हटलं, हेच माझं उत्तर आहे. लोक काय म्हणतात हे महत्त्वाचं नाही. मी का करतो हे मला माहीत आहे. त्या दिवसानंतर त्याने कुणाच्याही टीकेकडे लक्ष दिलं नाही. काही महिन्यांनी त्याला अचानक तब्येतीचा त्रास सुरू झाला. डॉक्टरांनी सांगितलं, तुम्हाला काही काळ विश्रांती घ्यावी लागेल. फाउंडेशनचा भार आता मिनल आणि टीमवर आला. ओमकार काही महिने ऑफिसपासून दूर राहिला, पण त्या काळात त्याने काहीतरी नवीन ठरवलं. जर माझं शरीर थकलेलं असेल तर मी मनानं काम करीन. त्याने घरी बसून स्वतःचा विश्वास या नावाचं पुस्तक लिहायला सुरुवात केली. त्या पुस्तकात त्याने आपल्या प्रवासातील प्रत्येक संघर्ष, चूक, शिकवण आणि प्रेरणा लिहिली. काही महिन्यातच पुस्तक प्रसिद्ध झालं आणि महिन्याभरात बेस्टसेलर ठरलं. हजारो तरुणांनी ते वाचून त्याच्याकडे पत्र पाठवली. सर, तुमचं पुस्तक वाचून आम्हाला खूप हिंमत मिळाली. काळ पुढे गेला. ओमकार आता साठ वर्षाचा झाला होता, पण अजूनही तितकाच उत्साही होता. त्याच्या फाउंडेशनने शंभरहून अधिक केंद्र भारतात आणि परदेशात स्थापन केली होती. एका दिवशी त्याने नवीन कार्यक्रम जाहीर केला. विश्वास युवा अभियान, जिथे देशभरातील विद्यार्थी समाजासाठी प्रकल्प राबवतील. या प्रोग्रामचं उद्घाटन दिल्लीमध्ये झालं. ओमकार मंचावर उभा राहून म्हणाला, मी एक छोट्या गावातला मुलगा आहे. माझ्याकडे काहीच नव्हतं, फक्त स्वतःचा विश्वास होता.
आज जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर तुम्हालाही कुणी थांबवू शकत नाही. प्रेक्षकांनी टाळ्यांचा कडकडाट केला. त्या दिवशी हजारो विद्यार्थ्यांच्या मनात एक ज्योत पेटली. काही वर्षांनी ओमकारने फाउंडेशनचं नेतृत्व मिनलला दिलं. तो म्हणाला, आता तू पुढे ने हे कार्य. मी खात्रीने सांगतो, जे मी सुरू केलं ते तू पूर्णत्वाला नेशील. मिनलच्या डोळ्यात अश्रू आले. ती म्हणाली, सर, आपण आमच्यासाठी फक्त गुरु नाही, देवदूत आहात. आपण शिकवलं की आयुष्य जिंकायचं असतं मनाने, परिस्थितीने नाही. त्या रात्री ओमकार आपल्या गावात परत गेला. शाळेच्या अंगणात बसून त्याने आकाशाकडे पाहिलं. हजारो तारे चमकत होते आणि त्याला असं वाटलं, प्रत्येक तारा म्हणजे एक जीवन, जे स्वतःवर विश्वास ठेवतंय. त्याने डोळे मिटले. मनात समाधान होतं. त्याचा प्रवास पूर्ण झाला होता, पण त्याची शिकवण कायमची जगात जिवंत राहिली. स्वतःवरचा विश्वास आपल्याला शिकवतो की यशाचा खरा अर्थ स्वतःला बदलण्यात नाही, तर इतरांच्या जीवनात प्रकाश आणण्यात आहे. ओमकारचं आयुष्य हे एक उदाहरण आहे की परिस्थिती काहीही असो, मार्ग कितीही कठीण असो, लोक कितीही विरोध करोत, जर माणसाकडे स्वतःवरचा विश्वास आणि इतरांसाठी काही करण्याची भावना असेल, तर जग त्याचं नाव विसरू शकत नाही. ज्याने स्वतःवर विश्वास ठेवला, त्याने जगावर विजय मिळवला.